मित्रांनो नमस्कार. आपण थोडक्यात समजून घेऊया की आपल्याला पटकन झोप का बरं लागत नाही किंवा गाढ झोप का लागत नाही. आणि जर आपण ही गोष्ट नीट समजून घेतली तर मग त्यावर उपाय शोधणं सुद्धा आपल्याला खूप सोपं जाईल, नव्हे काय? नेमकं असं होत असतं की झोपण्यासाठी आपण जेव्हा बिछाण्यावर पडतो, लाईट्स ऑफ करतो, पंखा लावतो, एसी लावतो आणि झोपेसाठी अनुकूल असं वातावरण निर्माण करतो, पण आपलं मन मात्र झोप घेण्यासाठी तयार नसतं. आणि नेमकी हीच वेळ असते जी मनाला अनेक विचार करण्याची एक उत्तम संधी असते. होतं असं, एखाद्या विचारापासून सुरुवात होते आणि मग एका पाठोपाठ एक असे अनेक विचार येऊ लागतात. हे असं का झालं? काल मी असं का केलं? हे असं व्हायला नको होतं. मी उद्या काय करू? एक ना दोन, एका पाठोपाठ एक मन अनेक प्रसंगात जाऊ लागतं, विविध प्रकारे विचार करू लागतं आणि त्यामधून चिंता, चिडचिड, अस्वस्थता, अशांती, एन्झायटी निर्माण होते. कधी कधी मन बरोबर विरुद्ध दिशेला सुद्धा जातं बरं, आणि नानाविध स्वप्न रंगवू लागतं. मी असं करीन, मी तसं करीन. एकूण काय, या दोन्ही प्रकारांमध्ये मनातील विचार काही थांबत नाहीत आणि खूप काळ आपण तळमळत राहतो, जागेच राहतो. झोपेची वेळ असून सुद्धा आपण शांत झोप घेऊ शकत नाही. खूप वेळाने कधीतरी मन थकून जातं आणि मग कधीतरी आपल्याला डोळा लागतो. रात्री अपरात्री जर जाग आली तर पुन्हा तीच तऱ्हा, काही केल्या पुन्हा काही झोप लागत नाही. आपल्या मनाचं हे जे तंत्र आहे ना, हे जर आपण जाणलं, नीट समजून घेतलं तर मग त्यावर कंट्रोल करणं सुद्धा आपल्याला सोपं जाईल. आपल्याला शांत आणि गाढ झोप मिळेल आणि त्यामुळे आपली तब्येत सुधारेल, आपली दिनचर्या सुधारेल, आपण आपली सर्व कामं उत्साहाने करू शकू. स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी एक एनर्जी आपल्याला पाहिजे आहे ती आपल्याला मिळू लागेल.
एक गोष्ट लक्षात घेऊया, सर्वात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर ती म्हणजे सुंदर झोप लागणं. कारण झोपच आपल्याला पुन्हा एकदा एनर्जी देत असते, पुन्हा एकदा ताजंतवानं करत असते. शांत झोप लागणं हे खूप महत्वाचं आणि त्यामुळे आपली लाईफस्टाईल ही खूप सुधारेल. सर्वात सोपा उपाय सुंदर झोप लागण्यासाठी आणि तो म्हणजे YOGANIDRA 9 मिनिटांचा अभ्यास पडल्या पडल्या बिछान्यावर रोज करू. आपल्याला काहीही करायचं नाही. झोपेसाठी जेव्हा आपण वातावरण निर्मिती करतो, बिछान्यावर पडतो, त्यावेळेला ही YOGANIDRA 9 मिनिटाची ध्यान अभ्यास क्लिप फक्त सुरू करूया आणि क्लिपमधील सूचना मनपूर्वक फॉलो करूया. त्यामुळे 9 मिनिटांमध्येच मन शांत होईल आणि अलगद आपण झोपेच्या कुशीत जाऊ. आता ज्यांना झोपेची फार मोठी समस्या आहे, दीर्घकाळापासून झोप न लागण्याचा विषय आहे, झोपेच्या गोळ्या देखील जे रोज घेत असतात त्यांच्यासाठी सुद्धा गाढ झोपेचा ॲडव्हान्स कोर्स आहे. त्याविषयी मी माहिती नंतर देईन. सध्या काय हरकत आहे YOGANIDRA 9 मिनिटांचा अभ्यास थेरपी सुरू करायला? तेव्हा अवश्य भाग घ्यावा आणि नुसताच भाग घेऊ नये, तर 9 मिनिटं पूर्णतः समर्पित व्हावं, मनापासून करावं. असं केल्यास निश्चित फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा सर्वांचं स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.